मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की रोजच्या छोट्या सवयी ज्या आहेत त्या तुम्हाला मोठ्या स्वप्नांपर्यंत घेऊन जाऊ शकतात? डेली SIP म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, मात्र तो डेली आहे. हा असाच एक मार्ग आहे, असाच एक स्मार्ट मार्ग म्हणूयात आपण हवं तर, जो तुमच्या रोजच्या शंभर किंवा रोजच्या पन्नास रुपयांपासून तुम्हाला लाखोंचा फंड तयार करून देऊ शकतो. डेली SIP तुमच्या गुंतवणुकीला डिजिटल सुलभता देतं आणि एक प्रकारची शिस्त देतं. या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर डेली SIP म्हणजे काय, ती कशी काम करते, या एस आय पीचे फायदे काय आहेत आणि भारतातले जे गुंतवणूकदार आहेत त्यासाठी, त्या सगळ्यांसाठी ही daily S I P game changer कशी ठरू शकते हे आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळं तुमच्या आर्थिक भविष्याचा पाया मजबूत जर करायचा असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. सगळ्यात आधी आपण समजून घेऊयात की डेली SIP म्हणजे नेमकं काय. डेली SIP म्हणजे काय तर डेली सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. आता हे नाव थोडंसं मोठं जरी असलं तरी अर्थ जर तुम्ही बघितला तर अतिशय सोपा आहे. म्हणजे तुम्ही काय करायचं की दररोज थोडी थोडी रक्कम जी आहे ती म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्ट करायची, गुंतवणूक करायची. याला डेली SIP म्हणतात. उदाहरणार्थ तुम्ही असं ठरवलं की रोज आपण शंभर रुपये बाजूला काढायचे आणि ते म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्ट करायचे. मग हे शंभर रुपये तुमच्या बँक खात्यातनं रोज कट होतात आणि थेट तुम्ही जो कुठला म्युच्युअल फंड निवडलेला असेल त्यामध्ये त्याची गुंतवणूक केली जाते आणि हे सगळं डिजिटली होतं. याचा अर्थ काय की तुम्हाला रोज शेअर मार्केटमध्ये काय चाललंय याचा अंदाज घ्यायची गरज अजिबात नाही. या छोट्या छोट्या रकमेमध्ये तुम्ही मोठा फंड नक्की तयार करू शकता, तशी त्याची कपॅसिटी आहे. थोडक्यात काय तर डेली SIP म्हणजे काय तर तुमच्या पैशाचं रोज थोडं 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 वाढत जाणारं झाड आहे. तुम्ही रोज त्याला थोडं थोडं पाणी देखील घालत आहात आणि काही वर्षांनी ते झाड मोठं झालेलं तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता तुम्ही असं म्हणाल की अरे पण मी रोज शंभर रुपये कसे टाकू शकतो, मला ते शक्य आहे का? तर हो, शक्य आहे. कारण डेली SIP मध्ये तुम्ही पन्नास रुपयांपासून देखील सुरुवात करू शकतात. पन्नास रुपये, शंभर रुपये किंवा अगदी दोनशे रुपयापर्यंत अशी छोटी रक्कम तुम्ही जी आहे त्या रकमेपासून सुरुवात करू शकतात. त्यामुळं तुम्हाला खिशावर ताण यायचं जर टेन्शन असेल तर ते टेन्शन तुमचं गेलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की तुम्हाला गुंतवणूक करण्याची सवय लागते. माझ्याकडनं गुंतवणुकीसाठी महिना अखेरीपर्यंत पैसे उरत नाहीत ही तक्रार जी आहे ती तुम्ही पूर्णपणे बाजूला ठेवू शकता. आता डेली SIP नक्की काम कशी करते ते आपण आता स्टेप बाय स्टेप समजून घेऊयात. सगळ्यात आधी काय करायचं की तुम्हाला एक म्युच्युअल फंड निवडायचा आहे. तो म्युच्युअल फंड कसा निवडायचा ते आम्ही तुम्हाला नंतर सांगू, त्याच्यावरचे वेगवेगळे व्हिडिओ देखील आपल्याकडे आहेत. मग तो ठरला की त्यानंतर तुम्हाला रोज किती इन्व्हेस्टमेंट करायची आहे, पन्नास रुपये करायची, शंभर रुपये करायची, पाचशे रुपये करायची, ही रक्कम तुम्ही तुमच्या बजेटनुसार ठरवली पाहिजे. डेली एस आय पीची खासियत म्हणजे काय की तुम्ही अगदी पन्नास रुपयांपासून याची सुरुवात करू शकता.
यानंतर पुढची स्टेप काय, तर तुमचं बँक अकाउंट जे आहे ते म्युच्युअल फंडाला लिंक करायचं आहे. त्यासाठी काय करायला लागेल तर के वाय सी म्हणजे नो your customer he G process असते ती सुद्धा डिजिटलच होते. यामध्ये तुम्हाला काय लागेल तर आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड लागेल आणि तुमचे बँक डिटेल्स जे आहेत ते द्यायला लागतात. ही प्रक्रिया ऑनलाईन होते, ती सहज सुलभ होते. जर नसेल तर ऑफलाईन देखील करता येते. के वाय सी एकदा तुमचं कंप्लीट झालं की तुम्ही ऑटो डेबिट जो काही पर्याय आहे तो सेटअप करायचा, म्हणजे तुमच्या बँक खात्यातनं जी काही रक्कम तुम्ही ठरवलेली असेल ती रोज कट होणार. उदाहरणार्थ तुम्ही समजा शंभर रुपयांची एस आय पी चालू केली रोज इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, तर रोज तुमच्या अकाउंटमधनं शंभर रुपये कट होऊन तुम्ही जो कुठला म्युच्युअल फंड निवडलेला असेल त्या फंडामध्ये ते जमा होतील. आता हा सेटअप जो काय मी तुम्हाला सांगितला तो सेटअप पूर्ण झाला की तुमची डेली एस आय पी सुरू झाली. आता ही रक्कम तुम्ही जो फंड निवडला आहे त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट त्याची रोजच्या रोज केली जाते. रोज तुम्हाला त्या फंडाचे युनिट्स जे आहेत ते जमा होतात. मार्केटमध्ये जी काही किंमत असतील त्यानुसार तुम्हाला रोज युनिट्स मिळत राहतात. आता आपण एक उदाहरण बघूयात की एखाद्या दिवशी फंडाची एन ए व्ही म्हणजे नेट ॲसेट व्हॅल्यू जी आहे युनिटची पन्नास रुपये आहे. तुम्ही शंभर रुपयाची गुंतवणूक करतायत म्हणजे त्या दिवशी तुम्हाला दोन युनिट्स मिळणार आहेत. दुसऱ्या दिवशी एन ए व्ही समजा चाळीस रुपये आली तर तुम्हाला अडीच युनिट्स त्या दिवशी मिळणार आहे. अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता तर तुमचे युनिट्स रोज खरेदी करू शकता, ते हळूहळू वाढत जातात. सगळ्यात खास गोष्ट काय माहिती आहे, तुम्हाला रोज मार्केटचा अंदाज घ्यायची गरज नाही. तुम्हाला फक्त डेली एस आय पीचा सेटअप कंप्लीट करायचा, तुमची इन्व्हेस्टमेंट जी आहे ती आपोआप वाढत राहते. तुम्ही कधीही तुमची ऑनलाईन इन्व्हेस्टमेंट आपल्या लॉ अकाउंटमध्ये लॉग इन करून तुम्ही ती तपासू शकता. मी किती इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, त्याची आजची व्हॅल्यू किती आहे हे तुम्हाला दिसतं. आता तुम्ही विचार करत असाल की डेली एस आय पी का करावी, त्याचे काय फायदे आहेत, तर सगळ्यात मोठा फायदा आहे ते म्हणजे रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग. आता रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग म्हणजे काय तर ते तुम्हाला सांगतो. तुम्ही रोज शंभर रुपये इन्व्हेस्टमेंट करतायत, जेव्हा Share Market खाली असतं त्यावेळेस काय होतं की तुमच्या शंभर रुपयांना तुम्ही जास्त युनिट्स खरेदी करू शकता. जेव्हा मार्केट वर गेलेलं असतं तेव्हा त्याच शंभर रुपयांना तुम्ही कमी युनिट्स खरेदी करता. म्हणजे काय होतंय की मार्केट जरी वर खाली होत असलं, चढ उतार होत असले तरी त्याचं टेन्शन तुम्हाला नाही. तुम्ही शंभर रुपये रोज इन्व्हेस्टमेंट करत राहणार आहात. लॉंग टर्म तुम्हाला त्याचा इन्व्हेस्टमेंटचा या फायदा होतो. आता दुसरा अजून एक फायदा म्हणजे काय की कंपाऊंडिंगचा फायदा होतो. तुम्ही जेवढ्या लवकर डेली एस आय पी सुरू कराल तितका तुम्हाला कंपाऊंडिंगचा फायदा मिळेल. आता कंपाऊंडिंगची वाढ जी असते ती वेळेसोबत होत असते. याचं पण एक उदाहरण आपण बघूयात. तुम्ही समजा शंभर रुपये इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली, महिन्याला किती इन्व्हेस्टमेंट होणार आहे, तीन हजार रुपयांची इन्व्हेस्टमेंट होणार. दहा वर्षांनी बारा टक्के जर रिटर्न धरले तर ही रक्कम जी आहे ती सहा पॉईंट सत्त्याण्णव लाख रुपये होऊ शकते. पंधरा वर्षांनी तीच रक्कम पंधरा पॉईंट चौदा लाखापर्यंत जाऊ शकते. ही आहे डेली एस आय पीची जादू. आता डेली एस आय पी बद्दल बरेचसे गैरसमज देखील आहेत. हे गैरसमज काय आहेत ते मी आता दूर करणार आहे.
सगळ्यात पहिला गैरसमज असा आहे की डेली SIP ही फक्त श्रीमंत लोकांसाठी, असं आहे का? अजिबात नाही. तुम्ही पन्नास रुपयांपासून ही SIP सुरू करता, म्हणजे तुम्ही जरी रोजंदारीवर काम करत असाल तरी तुम्ही हे करू शकता. ही योजना सर्वसामान्यांसाठी आहे. मग तुम्ही विद्यार्थी असाल किंवा नोकरदार असाल, अगदी तुम्ही वेगवेगळ्या घरी जाऊन धुणं भांड्याची काम करणारी महिला असाल तरी देखील तुम्ही डेली SIP करू शकता. दुसरा गैरसमज म्हणजे डेली SIP मध्ये जास्त रिटर्न्स मिळतात. खरं तर डेली SIP आणि मंथली SIP चे रिटर्न जवळपास सारखेच असतात. फक्त काय होतं की डेली SIP मुळे तुम्हाला कदाचित थोडेसे जास्त युनिट्स मिळण्याची शक्यता असते. असं होईलच असं नाही, कारण तुम्ही रोज इन्व्हेस्ट करतात, रोज युनिट्स विकत घेत असतात, त्यामुळे कधी मार्केट जर कमी असेल तर तुम्हाला त्याचे जास्त युनिट्स मिळू शकतात. तिसरा गैरसमज म्हणजे डेली SIP करणं खूप अवघड आहे, असं आहे का? मी जो तुम्हाला व्हिडिओ सांगितला त्यावरनं तुम्हाला लक्षात येत आहे का की ही बऱ्यापैकी सोपी गोष्ट आहे. दहा पंधरा मिनिटं लागतात. तुम्ही एखादं ॲप जे आहे ते करू शकता किंवा वेबसाईटवर जाऊ शकता, सगळा सेटअप कंप्लीट करू शकता आणि डेली SIP सुरू करू शकता. चौथा गैरसमज म्हणजे काय की रोजच्या व्यवहारांमुळे खर्च जास्त होतो. म्युच्युअल फंडामध्ये ट्रान्झॅक्शन फी नसते, त्यामुळे डेली SIP मुळे तुम्हाला जास्त खर्च होत नाही. तुम्हाला फक्त फंडाचा एक्सपेन्स रेशो जो आहे तो भरायला लागतो, तो तसा तुलनेनं कमी असतो, तुमच्या लक्षात सुद्धा येणार नाही. मित्रांनो, मैत्रिणींनो, डेली SIP फक्त एक गुंतवणुकीचा पर्याय नाही, तर तुमच्या आर्थिक स्वातंत्र्याकडे घेऊन जाणारा एक तुमचा प्रवास ठरू शकतो. रोजच्या छोट्या पावलांनी तुम्ही काय करताय तर मोठी स्वप्न जी आहेत, तुमचं घर असेल, तुमच्या मुलांचं शिक्षण असेल, रिटायरमेंटचं प्लॅनिंग असेल, ही सगळी स्वप्न जी आहेत ती तुम्ही साकार करू शकता. मात्र यशाची गुरुकिल्ली काय आहे तर सुरुवात आणि सातत्य. आजच तुम्ही डेली SIP सुरू करू शकता. तुमच्या बजेटनुसार तुम्ही म्युच्युअल फंड निवडा, रोज किती पैसे गुंतवायचे त्याची रक्कम ठरवून घ्या, तुमच्या पैशांना वाढू द्या. तुम्ही कोणत्या फंडामध्ये गुंतवणूक करणार आहात ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि या आर्थिक क्रांतीमध्ये आमच्यासोबत तुम्ही नक्की राहा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत स्मार्ट गुंतवणूक करत राहा आणि तुमचं भविष्य उज्ज्वल करा.